नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये आज आपण एकदम खस्ता त्यासोबतच आतपर्यंत पाक मुरलेली मस्त अशी रसरशीत Balushahi कशी करायची ते पाहणार आहोत. तर लगेच रेसिपीला करूया सुरुवात. Balushahi करण्यासाठी इथे मी सव्वा कप मैदा घेतलाय. तर या कपने एक कप आणि पाव कप असा एकूण सव्वा कप मैदा घेतलाय. चिमूटभर मीठ घालूया आणि पाव टीस्पून मी बेकिंग सोडा घातला आहे. हाताने हे कोरडे जिन्नस आधी मिक्स करून घ्यायचेत आणि आता एक टेबलस्पून दही घालायचं आहे. तर दही घातल्यामुळे या बालुशाहीला चव खूप छान येते. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर आता तूप घालूया. तर वन थर्ड कप मी इथे तूप घेतलंय, म्हणजे पाव कपपेक्षा थोडं जास्त आणि अर्धा कपाला थोडं कमी इतकं तूप घेतलंय. तर हे तूप फार घट्टही घ्यायचं नाही आणि फार पातळही नाही. चांगलं हे तूप आता सगळ्या पिठाला चोळून घेऊया. तर व्यवस्थित दोन्ही हातावर पीठ घेऊन चोळून घ्यायचंय आणि नंतर पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचंय, कारण यासाठी पाणी जास्त लागणार नाही. आणि हलक्या हाताने पीठ भिजवायचंय, फक्त एका ठिकाणी गोळा करायचं, फार जोर देऊन पिठाला मळायचं नाही. पीठ हलक्या हाताने मळून घेतलं म्हणजे बालुशाहीला आतमध्ये लेयर्स छान येतात आणि मग खायला एकदम खस्ता लागते. तर आता आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. एवढं पीठ भिजवण्यासाठी मला पाव कप पाणी लागलंय. आता पाक करेपर्यंत हे असंच झाकून ठेवूया. पाक करण्यासाठी एका कढईमध्ये मी दीड कप साखर घातली आहे. एक कप पाणी घालूया आणि ही कढई आता गॅसवर ठेवायची आहे. थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून ही साखर आधी मेल्ट करून घेऊया. तुम्ही गॅसजवळ थांबणार असाल तर थोडा गॅस मोठा केला तरी चालेल. तर साखर आता इथे विरघळलेली आहे. दहा ते बारा केशरच्या काड्या घेऊन मी त्या पाण्यात भिजवत ठेवल्या होत्या, तर त्या घालूया. केशर घातल्याने पाकाला स्वादही छान येतो आणि रंगही छान येतो. अर्धा चमचा वेलची पूड घालायची. मिक्स करून आता आणखी दोन ते तीन मिनिट हा पाक आपण उकळून घेऊया. आपण गुलाबजामला जसा पाक करतो त्यापेक्षा थोडा जास्त ठेवायचा, म्हणजे थोडा चिपचिपा आपल्याला पाहिजे आणि एक तारेपेक्षा कमी ठेवायचा आहे. तर आणखी दोन ते तीन मिनिट याला मी उकळून घेतलंय. चमच्यावर घेऊन पाहूया. हाताला माझ्या हा पाक चिकट लागतोय, दोन्ही बोटांना चिकटतोय, म्हणजेच आपला पाक पाहिजे तसा झालेला आहे.
जास्त वेळ जर आपण याला आणखी उकळलं तर मग पाक घट्ट होतो आणि बालुशाहीच्या आतमध्ये जात नाही आणि मग Balushahi खायला पण गोड लागत नाही. तर आता आपला पाक झालेला आहे, गॅस बंद करूया आणि यावर झाकण ठेवायचं म्हणजे हा गरम राहील. पाक करेपर्यंत इकडे आपलं पीठ पण थोडंसं मुरलं आहे, छान आतून असे लेयर्स दिसतायत. असं पीठ भिजवून घेतलं म्हणजे बालुशाहीला लेयर्स छान येतात आणि खायला मग ही एकदम खस्ता लागते. लगेच आता याचे गोळे तयार करून घ्यायचेत. तर ज्या आकाराची तुम्हाला Balushahi पाहिजे तेवढा गोळा हातावर घ्यायचा, थोडासा गोल फिरून घ्यायचा आणि मग त्याला चपटं करायचं. तर इथे मी आपली आता ताक घुसळायची रवी घेतली आहे, त्याच्या टोकाने याला असं छिद्र करून घ्यायचं किंवा तुम्ही लाटण्याने करून घेतलं तरी चालेल. असं छिद्र छान केलं म्हणजे Balushahi अगदी व्यवस्थित तळली जाते. तर आता ही मस्त अशी दिसायला दिसतीये. आणखी एक आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तर हातावर गोळा घ्यायचा, त्याला गोल गोल फिरून घ्यायचं आणि मग चपटं करायचं आणि मध्ये असं छिद्र करून घ्यायचं. आता अशाच पद्धतीने सगळ्या Balushahi आपण तयार करून घेऊया. तर इथे मी आता या तयार करून घेतल्या आहेत. घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण बारा Balushahi तयार होतात. तर आता लगेच या तळून घ्यायच्या आहेत. Balushahi तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. यासाठी तेल फार कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम तेल गरम करून घ्यायचंय आणि मग यामध्ये Balushahi सोडायची. सोडल्यानंतर कडेने असे हलके बुडबुडे येत आहेत, तर असंच म्हणजे एवढंच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं. तर आता मी एका वेळेस चार सोडल्या आहेत. तेलामध्ये Balushahi सोडल्यानंतर त्यावर असं वरून तेल सोडायचं, म्हणजे याला वरून पण हीट मिळते आणि थोड्याशा फुगून वर आल्या की मग पलटून घ्यायच्यात. तर आता गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमच्या मध्ये ठेवली आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत या छान तळल्या जातात, कच्च्या राहत नाहीत. अधूनमधून याला उलटसुलट करायचं म्हणजे एकसारखा रंग येतो. तर आता इथे मस्त अशा सोनेरी रंगावर तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायच्या. तर दिसायला एकदम भारी दिसतायत. आणि तळल्यानंतर लगेच पाकामध्ये सोडायचे आहेत. तर पाक यासाठी थोडा कोमट पाहिजे, फार थंड झाला असेल तर थोडासा गरम करून घ्यायचा. तीन ते चार मिनिट ही Balushahi आता पाकामध्ये ठेवायची. दोन्ही बाजूने दोन दोन मिनिट ठेवायची आणि मग लगेच काढून घ्यायची. फार वेळ जर आपण याला पाकात ठेवलं तर मग या नरम होतात. सगळ्या Balushahi आता अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तेलात सोडल्यानंतर वरून त्यावर तेल सोडायचं आणि थोड्याशा फुगून वर आल्या की मग पलटून घ्यायच्यात.
आणि उलटसुलट करून तळायचं, म्हणजे याला एकसारखा रंग येतो. तर आता इथे आपली दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. सुरेख असा याला पण रंग आलाय. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि काढून घ्यायच्यात. तर आता या पण आपण लगेच पाकात सोडूया. तर सगळ्या Balushahi मी तळून पाकात घालून घेतल्या आहेत. तर मस्त असा आतपर्यंत पाक मुरलेला आहे. आतून पण ही मस्त रसरशीत दिसतीये. तर खायला पण एकदम खस्ता लागतात आणि केल्यानंतर या बरेच दिवस टिकतात. तर अशा पद्धतीने Balushahi केल्यानंतर कशा झाल्या कमेंटमध्ये मला जरूर सांगा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.